अठराव्या शतकाच्या सुरुवातीला मोगल साम्राज्य संपूर्ण भारतभर पसरलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं होतं आणि संभाजी महाराजांनीही बलिदान दिलं होतं. त्यानंतर राजाराम महाराजांनी सतराशे साली सिंहगडावर त्यांचं निधन झालं होतं. त्यावेळी मराठ्यांचं स्वराज्य कोसळण्याच्या टोकावर होतं. औरंगजेब स्वतः दक्षिणेत उतरला होता. हजारो सैनिकासह मराठ्यावर तुटून पडला होता. दरबारात कोणीच पुढे यायला तयार नव्हतं. स्वराज्य अंधारात बुडत होतं, पण त्याच काळोखात एक स्त्री तेजस्वी सूर्याप्रमाणे उभी राहिली. ती म्हणजे rani tarabai. Tarabai म्हणजे एक आई, एक सेनानी, एक राजकारणी, एक प्रतीक. ज्या काळात स्त्रियांना बंदिस्त ठेवण्यात येत होतं, त्या काळात तिनं संपूर्ण साम्राज्याला उभं करून दाखवलं होतं. तिचा संघर्ष फक्त मोगलांविरुद्ध नव्हता, तो होता अन्याय, पुरुष सत्ता आणि पराभवाच्या मानसिकतेविरुद्ध. महाराज गेले, आता स्वराज्याचं काय होणार? मोगलांची लाखो फौज आली आहे, आता आपल्याला कोण वाचवणार? असा प्रश्न बऱ्याच मावळ्यांना पडला होता. त्यावेळी tarabai म्हणतात, महाराज गेले पण मराठ्यांचं मन अजून जिवंत आहे. जोवर माझ्या शरीरात श्वास आहे तोवर स्वराज्याचा झेंडा झुकणार नाही, हा माझा निर्धार घेऊन फक्त सत्तावीस वर्षाची ती राणी पण सिंहानीसारखी धैर्यवान होती. तिने आपल्या छोट्या पुत्राला म्हणजे शिवाजी द्वितीय यांना सिंहासनावर बसवलं. शत्रूचं साम्राज्य किती मोठं असो, आमचं स्वराज्य आई भवानीच्या आशीर्वादानं अजिंक्य आहे. प्रत्येक मराठी मन आता मोगलांविरुद्ध उभं राहिलं आहे, असा दृढ विश्वास महाराणी ताराबाईमध्ये दिसत होता. औरंगजेबाने आपली प्रचंड फौज दक्षिणेकडे पाठवली, पण ताराबाईच्या बुद्धी आणि शौर्यापुढे तोही थकला होता. तिने आपल्या सैनिकांना सांगितलं होतं की एकत्र लढू नका, विभागून लढा. आज इथे तर उद्या तिथे. मोगलांना शांतता मिळू देऊ नका. गमिनी कावा काय असतो ते पुन्हा एकदा महाराणी ताराबाईने दाखवून दिलं होतं. ही होती छापमार युद्धनीती, शिवाजी महाराजांच्या मार्गाने चालणारी ताराबाईची सेना होती. मोगल फौज हरू लागल्या आणि दक्षिणेतील प्रत्येक गडावर भगवा फडकू लागला. याच काळात ताराबाईचं राज्य संपूर्ण दक्षिणेत पसरलं होतं. साताऱ्यापासून कोल्हापूर पर्यंत, कर्नाटक, तंजावर, बेलगाव पर्यंत भगवा फडकत होता. मोगल सेनानी जुल्फिकार खान, निजाम, फिरोज खान या सर्वांना त्यांनी हरवलं होतं. त्या काळात अनेक गडांवर मराठी झेंडे परत चढले होते. औरंगजेबाला वाटत होतं, ही एक स्त्री माझ्या लाखो सैनिकांना कसं डावलते.
तिला पकडा, राज्य करा, ती उद्ध्वस्त करा. पण ती स्त्री होती मराठ्यांची माता tarabai Bhosale. ताराबाईच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी पुन्हा संघटन केलं. त्यांनी दक्षिणेत आपले किल्ले परत मिळवले. ताराबाईच्या रणनीतीने औरंगजेब देखील थकला होता. सत्तावीस वर्षाच्या दक्षिण मोहिमेत तो स्वराज्य संपवू शकला नाही. शेवटी सतराशे सात मध्ये औरंग्या अहमदनगर जवळ मरण पावला. हेच ताराबाईच्या नेतृत्वाचं सर्वात मोठं यश होतं. शिवाजी द्वितीय कोल्हापूरच्या गादीवर बसला तर साताऱ्यावर शाहू महाराज आले. ताराबाईंनी अनेक संकटावरही स्वराज्याचं अस्तित्व टिकवून ठेवलं होतं. स्वराज्याच्या ज्योतीला विझू न देणारी ती स्त्री होती. राणी ताराबाईच्या संघर्षाने मराठ्यांना पुन्हा आत्मविश्वास दिला. तीच खरी मराठी रणरागिणी, जिने इतिहासाला शिकवलं होतं की राजे मरू शकतात पण स्वराज्य कधीच मरत नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मोगलांनी कैदेत असलेल्या शिवाजी महाराजांच्या नातवाला म्हणजे शाहू महाराजांना सोडून दिलं होतं. शाहू महाराज आणि tarabai यांच्या सत्ता मिळवण्यासाठी संघर्ष सुरू झाला होता. ताराबाईच्या गटाने शाहू महाराजांना आपलं म्हणून कधी स्वीकारलं नव्हतं, कारण त्यांना मोगलांनी सोडलं होतं म्हणून त्यांच्यावर संशय होता. त्यानंतर शेवटी सतराशे आठ मध्ये कोल्हापूरची स्वतंत्र गादी तयार झाली आणि तिथे शिवाजी द्वितीय छत्रपती झाले. पुढे tarabai आणि शाहू महाराज यांच्यात राजकीय व्यवहार सुरूच राहिले. ताराबाईंना शेवटी सातारला नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. ते अंदाजे तीस वर्षाहून अधिक काळ तिथेच राहिल्या होत्या, पण त्यांनी कधीही आत्मसमर्पण केलं नाही. उलट सतराशे एकोणपन्नास मध्ये शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर पुन्हा एकदा त्या राजकारणात सक्रिय झाल्या. वृद्धावस्थेतही ताराबाईंचं राजकीय भान आणि आत्मविश्वास अफाट होता. त्यांनी आपल्या नातवाला राजाराम द्वितीय सत्तेवर बसवलं होतं आणि पुन्हा एकदा मराठ्यांना एकत्र आणलं होतं. त्यानंतर सतराशे एकसष्ट नंतर काही वर्षांनी म्हणजे अंदाजे ऐंशी या वर्षी शांतपणे जगाचा निरोप घेतला. tarabai म्हणजेच मराठी स्त्री शक्तीचं मूर्तिमंत प्रतीक होतं. त्या काळात जेव्हा स्त्रियांना दरबारात बोलण्याची परवानगीही नव्हती, त्या काळात ताराबाईंनी पूर्ण साम्राज्य चालवलं. त्यांचा संघर्ष फक्त बाह्य नव्हता तर आतल्या मतभेदांशीही होता. त्यांच्या रणनीतीने आणि धैर्याने पुढे मराठा साम्राज्य पुन्हा उभं राहिलं आणि पेशवाईचा काळ सुरू झाला. ताराबाईंच्या काही प्रसिद्ध उक्त्या देखील आहेत. त्या म्हणाल्या होत्या की राजे गेले तरी स्वराज्य जाणार नाही, लढत राहा, कारण भगव्या झेंड्याचं रक्षण करणं हीच खरी पूजा आहे. स्त्रीचं मन जर सिंहासारखं असेल तर ती हजार सैनिकांच्या बरोबरीची असते.
आणि राणी ताराबाईंचा संघर्ष म्हणजेच एका स्त्रीची कथा, जी पतीच्या मृत्यूनंतरही हार न मानता संपूर्ण साम्राज्य वाचवते. मोगल साम्राज्याला झुकायला भाग पाडणारी रणरागिणी होती आणि मराठ्यांच्या स्वाभिमानाचा तो झेंडा जो अजूनही प्रत्येक मराठी हृदयात फडकत आहे. राणी ताराबाई मराठी सामर्थ्य, स्त्री शक्ती आणि स्वाभिमान यांचं अद्वितीय प्रतीक आहे. मित्रांनो, तुम्हाला ताराबाई यांच्याबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.